Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. सांगोड ग्रामपंचायत स्वच्छता अभियान मिशन. तुम्ही बघू शकता, मंदिराच्या आजूबाजूचा जो कचरा आहे तो साफसफाई चालू आहे आणि त्याच्यामध्ये आपल्या अण्णासाहेबांचा स्वतः सहभाग आहे, सरपंच आहेत आणि गावचे बरेचसे नागरिक आहेत त्याच्यामध्ये सहभाग, बरेच लोकांचा सहभाग आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्हिडिओ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा गावच्या परिसरातला सिद्धेश्वर मंदिराच्या जवळपासचा इलाकातल्या घाण कचरा, बॉटल वगैरे सर्व प्लॅस्टिक वगैरे गोळा करत चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी असणारे आमचे गावचे आदर्श सरपंच जगन्नाथ पाटील आणि त्यांच्याबरोबर आमचे गावचे आदरणीय माननीय आमचे परममित्र, आमचे शाळा मित्र असणारे आमचे वर्गमित्र प्रशांत गुरव यांचाही सहभाग आहे. त्याचबरोबर आमच्या सांगोडमधले बरेचसेच लोक आहेत, ते एकोपाने प्लॅस्टिक आणि प्लॅस्टिकच्या बॉटल्स आणि ग्लास एका एका बॅगमध्ये गोळा करतात आणि दुसऱ्या बॅगमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या गोळा करतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, असा खूप हा चांगला आणि सुंदर परिश्रम राबवण्यात आलेला आहे मित्रांनो. आईला. नाव साहेब सांगा की तुमचं अण्णा साहेब. सतीश पिसाळ. गाव कुठलं साहेब आपलं? नावडी गावचे आमचे अण्णासाहेब आहेत. ते स्वतः कॅरी बॅग घेऊन इकडं पिशव्या वगैरे गोळा करू लागतात त्यांना आणि गावचा मंदिराचा परिसर हा चकाचक व्हावा अशी त्यांची खूप इच्छा आहे, त्यासाठीच धडपड चाललेली आहे. उद्याच्याला सूर्यवंशवाडी येथे हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज सांगोड ग्रामपंचायत या ठिकाणी मंदिराच्या अवतीभोवतीचा परिसर पूर्णपणे स्वच्छ करण्यात येणार आहे. मित्रांनो, प्लास्टिक निर्मूलन, प्लास्टिक संकुलन आणि ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळ्या ठिकाणी टाकण्यात येत आहे. तुम्ही आता बघू शकता, ओला कचरा गोळा करायचा चाललाय, त्याच्याबरोबर आमच्या अण्णासाहेब स्वतः गोळा करतायत. हे आमच्या सिद्धेश्वराचं मंदिर आहे. या परिसरात बरेच लोक आहेत, पण स्वतः आमच्या अण्णासाहेब स्वतः कचरा गोळा करत आहेत. इकडे या साईडला जरा उचलू लागा, मदत करा अण्णासाहेबांना. प्रशांत भाऊ, पिशव्या काय लागलेच.
पुजारी कंपनीतला एक सकट माणूस नाही, फक्त आपला आमचा परममित्र आहे बरं का प्रशांत, खास परममित्र, आमचा क्लासमेट आहे तो, जीवाभावाचा माणूस आहे आमचा. हा.
घरकुलचा सर्वे केला आहे, त्यांना घरकुल देणार आहे मी.
हा, एकच नंबर. मग काय बोलायचं कामच नाही. आणि सगळे जे घरकुल हप्ता आहे का नाही, फक्त डायरेक्ट हो त्यांच्या अकाउंटवर घ्यायचं आणि त्यांना पैसे काढून द्यायचं नाही, त्याच पैशाचं मटेरियल आणून द्या तुम्ही. बरं का अण्णासाहेब?
पैसे कुठे जाते ते?
हा, पैसे नाही, पैसे तिकडं त्या ह्याच्यावर जाणार. काय ते कोळी कोण आहे ती, ती दारू धंदावाला काय नाव त्याचं? मोहन काढा. गावच्या मंदिर, ग्रामपंचायत, अंगणवाडी आणि गावामधला प्लॅस्टिक कचरा वगैरे स्वतः आमचे अण्णासाहेब जमा करतायत. त्यांच्याबरोबर आमच्या गावचे सरपंच आहेत आणि बरेचसेच ग्रामस्थ आहेत इथं कचरा गोळा करू लागायला आलेले आणि भरपूर असा कचरा गोळा केलेला आहे आमच्या सरपंचांनी. स्वतः सरपंच आमचे गोळा करत आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता, खूप छान पद्धतीनं छोटे छोटे कागद गोळा करतायत सरपंच आमचे. आणि अण्णासाहेब स्वतः बॅग घेऊन स्वतः अण्णासाहेब पण गोळा करतायत कचरा. स्वच्छता मिशन अभियान 2025 हे राबवण्यात आहे. प्लास्टिक मुक्त गाव करायचं आपल्याला, त्यासाठी कचरा वगैरे सर्व गोळा करून एका जागेवर जमा करून त्याची विल्हेवाट लावायची आहे.
तिथं ओला कचरा, सुके कचऱ्याची सोय केली बघा, डस्टबिन तिथं पण घ्या.
नाही, लाईव्ह नाही, ते उद्याच्याला व्हिडिओ टाकायचा आहे तुमचा. आमच्या गावचे नागरिक कचरा गोळा करून घेऊन येताना. हो, पाण्याचं कनेक्शन जोडून घ्या. इकडं राहिलेला कचरा सगळा गोळा करून घ्या. ओला सुका कचरा एका जागेवर करा सगळा. पाण्याची लाईन जोडायचं चाललेलं आहे. मंदिराला इथं पाणी सप्लाय देण्यात येत आहे नवीन. आमच्या सांगवडचे लोक आहेत. आमच्या पाणी पुरवठ्यात जे कामाला आहेत ते सर्व पाईपलाईन जोडाजोडी चालू आहेत आता सध्याला.
काय म्हणला सा?
सांगा की आता तुमचं काय
आता बोला की, काय म्हणणं आहे तुमचं, बोला.
काय नाही, चाललंय काम चाललंय. पाणी घालते का?
ओला आणि सुका कचरा. अण्णासाहेब, हे ओला सुका कचरा तिथंच आहे का ते दोन्ही? लाल डस्टबिन मध्ये सुका कचरा आहे का ओला? हा, ओला कचरा लाल डस्टबिन मध्ये आहे आणि सुक्या कचऱ्याला त्या साईडला निळवाला डस्टबिन ठेवलेला आहे. मंदिरात आल्यानंतर लोकांनी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा टाकावा अशी ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे. जर ग्रामपंचायत मान्य केलं सा तर हे सर्व काय होणार काम तुमचं. बघू शकता मित्रांनो, मगाशी इथं भरपूर अशी घाण होती, कचरा भरपूर असा साठला होता. आमचे रणजित साहेबांनी हा कचरा उचलून डिस्पोज केलेला आहे, सुका कचरा. आणि प्लॅस्टिकमधला ओला कचरा अण्णासाहेबांनी डस्टबिनमध्ये टाकलेला आहे आणि त्या गोणीतून आणून डस्टबिनमध्ये टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि गावचे बरेचसे नागरिक आहेत, सहभाग आहे यांचा याच्यामध्ये मंदिराच्या साफसफाईला. खूप छान असा उपक्रम राबवलेला आहे आमच्या अण्णासाहेबांनी नावडीच्या. आता अण्णासाहेबांनी, सरपंच आणि आमचे गावचे सदस्य रणजित कोळी गेलेले आहे तिकडं कचरा गोळा करायला. जर गावच्या लोकांनी असा जर सहभाग दिला ह्या गावच्या स्वच्छतेसाठी तर गाव खूप सुंदर आणि छान दिसणार. हेच जिवंत उदाहरण तुम्हाला आज मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आपल्या सांगवड गावचे अण्णासाहेब स्वतः पुढे लागून सगळी साफसफाई केलेली आहे त्यांनी. प्लॅस्टिकच्या बॉटल्स आणि प्लॅस्टिकच्या पिशव्या ह्या एका साईडला जमा करून, गोळा करून ओला कचरा, सुका कचरा बाजू केलेला आहे. आणि याबद्दल सांगोळ ग्रामपंचायतीतर्फे त्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि आम्ही आभारी आहोत की सांगोड गावाला असले अण्णासाहेब मिळाले आणि यांनी खूप असं मोलाचं सहकार्य आहे अण्णासाहेबांचं या सर्व कामामध्ये. यांना आमचा मानाचा मुजरा अण्णासाहेबांना. आणि बघू शकता, पाठीमागच्या साईडला माझ्या रणजित कोळी म्हणून बघा कचरा घेऊन येत आहेत, या साईडला डिस्पॅच करायला आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आमचे परममित्र रणजित कोळी आता कचराचे कॅरी बॅग घेऊन चाललेले आहेत तिकडं डिस्पॅच करायला. हा जर मित्रांनो तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ जर आवडला असला त्या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.